Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वाघांचे प्रकार याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाघांचे प्रकार. वाघांचे प्रकार व उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. वाघांच्या बऱ्याच जाती नामशेष झालेल्या आहेत. बंगाल वाघ हा वाघ रॉयल बंगाल वाघ किंवा इंडियन वाघ या नावाने ओळखला जातो. तसेच ही वाघ भारतातील भूतान, नेपाळ आणि बांगलादेशमध्ये सुद्धा आढळतात. मल्याण वाघ हे वाघ मलेशिया आणि थायलंड देशामध्ये असून त्यांची संख्या दरवर्षी कमी होत चाललेली आहे. सुमात्रन वाघ हे वाघ केवळ इंडोनेशियन सुमित्रा येथेच आढळतात. हे इतर जातीतील वाघांपेक्षा आकाराने लहान असून बंगाल किंवा सायबेरियन वाघांच्या अर्धा भाग एवढाच त्यांचा आकार असतो. सायबेरियन वाघ या वाघाला बरीच नावं आहे. असे अमर वाघ, मंचुरियन वाघ, कोरियन वाघ आणि असुरियन वाघ. हे वाघ केवळ रशिया, कोरिया व चीन या देशामध्येच आढळतात. दक्षिण चीन वाघ या जातीचे वाघ मध्य आणि पूर्व चीनमध्ये आढळतात. तसेच दक्षिण चीन वाघ अत्यंत दुर्मिळ प्रजाती आहे. तसेच हे नामशेष झाल्याची नोंद आहे. या जातीचे 30 ते 40 वाघ केवळ प्राणीसंग्रहालयामध्ये पाहायला मिळतात. बाली वाघ. बाली वाघाच्या प्रजाती पूर्णपणे नामशेष झाल्या आहे. हा वाघ इंडोनेशिया या बेटावर आढळत होता. चायनीज वाघ हे वाघ थायलंड व चीन या देशामध्ये आढळतात. या वाघांना कॉर्बेटचे वाघ म्हणून देखील ओळखले जाते.